नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काजू कसे साफ करायचे ते पाहणार आहोत. तर हिरवे काजू आहेत, आता आपण ते कसे साफ करायचे ते पाहूया. आता ही काजू साफ करण्याची सोपी पद्धत आहे, ही आपणही घरी करू शकतो. आता हे आपले काजू साफ करून झालेले आहेत. आता घरी गेल्यानंतर परत काजू कसे साफ करायचे ते पाहू. घरी काजू आणल्यानंतर मी हे काजू घेतलेत. आपण ते तांदळाच्या पिठामध्ये पूर्ण असा घोळवायचा काजू. तांदळाच्या पिठामध्ये घोळवल्यानंतर असं फक्त नख घालून आपण असा काजू साफ करून घ्यायचा आहे. सोपी पद्धत आहे ही काजू साफ करण्याची. आपले हातही काळे होत नाही आणि काहीच नाही, काजू पण आपले व्यवस्थित साफ होतात. अशी फक्त साल चोळायची धरून, तांदळाची पिठी लावायची, साल धरून अशी चोळायची. ही आपली सोपी पद्धत आहे काजू साफ करण्याची. हातही खराब होत नाही आणि साल पूर्ण निघते. हे बघा, ह्याला तांदळाचं पीठ लागलेलं आहे. असं फक्त जोर लावून अशी साल हे करायची, पूर्ण साल आपली वेगळी होऊन येते काजूची. बघा, अशी फक्त हलक्या हाताने रगडायची ती, जोरात पण नाही, हलक्या हाताने काजू बी वरती आपलं बोट रगडलं ना की काजू पूर्ण असा हे होऊन येतो, साफ होऊन येतो. हे पहा, आपण आता दुसरा काजू साफ करून दाखवते मी तुम्हाला. काजू असा हे घ्यायचा, तांदळाच्या पिठीमध्ये घोळायचा. तर तांदळाच्या पिठीमध्ये घोळल्यानंतर असं फक्त हलक्या हाताने असं हे करायचं, घासायचं बोट आपलं. सगळे काजू आपण अशा पद्धतीने साफ करून घेणार आहोत. बघा, असा तांदळाची पिठी लावून पूर्णपणे असा हे करून घ्यायचा. आपला काजू असा व्यवस्थित साफ होतो तांदळाच्या पिठीने. आपण आता सगळे काजू अशा प्रकारे साफ करून घेणार आहोत. हे पहा, त्यावेळेस आपण काजू साफ करताना हे काजू आता खूप उशीर झालाय, तर हे सुकलेले काजू आहेत, म्हणजे असे ओले काजू नाही आहेत. मग याला आपण पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवायचे आणि मग परत चांगले निथळून परत काजूची बी काढायला घ्यायची, जेणेकरून आपल्या बी अशा व्यवस्थित अशा आणि पूर्ण क्लीन होऊन निघतील.
प्रकारे आपल्या सगळ्या बिया स्वच्छ साफ करून झालेल्या आहे. ही राहिलेली साल आपण पाण्यामध्ये काढून धुतल्यानंतर ही पूर्णपणे साल निघून जाईल. ही सोपी पद्धत आहे आपली काजूची साल काढण्याची. हात काळे होत नाहीत आणि असे चिकटही होत नाहीत. अशा प्रकारे आपण सर्व काजू सोप्या पद्धतीने काढून घेतलेले आहेत.